सदा सर्वदा योग तुझा घडावा, तेथे कारणी देह माझा पळावा. द्वेषू नको गुणवंता अनंता, रघुनायकी मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मनराय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या त्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. आत्मसुखाची गोडिया, मिटे तो सकळ विषया, तयांच्या ठाई इंद्रिया मागुया. आवाज पोहोचणार नाही.
सिंधुताई, तुम्ही साईडला व्हा.
तर तुमच्या सेवेसाठी आता जी निवडलेली जी ओवी आहे ती ज्ञानोबांची आहे. आणि विशेष म्हणजे विशेष सांगायचं झालं,
आवाज आवाज, शांतता घ्या.
या ओवीचं विशेषत्व असं आहे
पाठीमागचे आवाज कमी करा.
की माझे जे नाना बाबा आहेत यांनी आयुष्यभर जगलेली ही ओवी आहे.
की आत्मसुखाची या गोडिया विटे तो सकळ विषया आणि तयांच्या ठाई इंद्रिया मानू नाही. ज्ञानोबा असं म्हणतात की जो आत्मसुखाच्या गोडीमध्ये सर्व काही विसरलेला आहे, आत्मसुखाच्या गोडीमध्ये जो सदा सर्वदा त्या ठिकाणी रमण करणारा महात्मा आहे, तर त्याला इंद्रिय असतात, तो देहधारी असतो, त्याला देह असतो, हे कधी आपण मानायचं नसतं. खरं म्हणजे तुमची सगळ्यांची प्रवचनं ज्या वेळेला मी ऐकली, तुमच्या जीवनात बरेचसे महात्मे आलेले आहेत आणि मी अगदी उत्तरार्धातला आहे, माझ्या जीवनात फक्त एकच महात्मा आलेले आहे, ते म्हणजे आमचे नाना बाबा, एकच. आणि विशेषत्व असं ते म्हणतात ना की सद्गुरू कसा असावा, शब्दज्ञानी पारंगत असावा आणि ब्रह्मज्ञानामध्ये नेहमी डुलत असावा, अशी माझ्या सद्गुरूची मूर्ती म्हणजे नाना बाबा. विशेष सांगायचं झालं, त्यांनी ज्यांच्यावर कृपा केली तो प्रत्येक जण आज ब्रह्म आहे. प्रत्येक जण ज्यांना ज्यांना नानांनी स्पर्श केलेला आहे, ज्यांना ज्यांना नानांनी बघितलेलं आहे, फक्त डोळ्यांनी कोणाला जरी नानांनी बघितलं असेल तरी सुद्धा तो सुखाचा महासागर आहे. तो साधक, प्रत्येक साधक सुखाचा महासागर आहे. तो विचार करा, नानांनी ज्यांच्यावर कृपा केली ते जर सुखाचे महासागर असेल तर मग विचार करा माझे नाना बाबा काय असेल. ही अतिशयोक्तीचा विषय नाही हा, अतिशयोक्ती हा प्रकार या ठिकाणी अजिबात नाही आहे की भरपूर ग्रंथ असतील, भरपूर संत असतील, या आध्यात्मिक ज्ञानामध्ये भरपूर काही सिद्धांत असतील, पण मूळ सिद्धांत आहे की तुम्ही ब्रह्मस्वरूप आहात. मूळ सिद्धांत असा आहे की तुम्हाला स्वतःचा अनुभव आला पाहिजे. मूळ सिद्धांत असा आहे की हा अनुभव येत असताना सापेक्ष आणि निरपेक्ष भाव हा आपल्याला समजला पाहिजे. हे सुद्धा मला नानांनी समजवलं की आईन्स्टाईननी लिहिलेला सापेक्षवाद हा नानांनी ज्या वेळेला खोडून काढला त्यावेळेला मी फक्त त्यांच्याकडे बघत राहिलो. हो, आणि माऊली तर सोप्या शब्दात म्हणतात, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, तू एकू गोविंदू रे. आपण म्हणत असतो की या ठिकाणी फक्त अनुभव प्रमाण, पण अनुभव कसा घ्यायचा हे नानांनी सांगितलं. अनुभव घेत असताना अनुभव घेणारा शून्य झाला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हो, हे बघा ना, आता देवाचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे, नेमकं कोणी घ्यायचा, तो कोणी घ्यायचा, देहाने घ्यायचा, सूक्ष्म देहाने घ्यायचा, कारण देहाने घ्यायचा की महाकारण देहाने घ्यायचा, कोणी घ्यायचा? आणि या चारी देहांना अनुभव घेता येत नाही.
अनुभव घेता येत नाही, जीवाला अनुभव घेता येत नाही, पण अनुभव कोणी घ्यायचा हे सुद्धा मला सांगितलं नानांनी. म्हणजे खरं सांगू का, यातलं मी जे जे काही बोलतोय ना ते माझं यात काहीच नाही आहे, सर्व मला नानांनी सांगितलेलं आहे. आणि याला साक्षीदार भरपूर जण आहेत, मामा अधूनमधून असायचे आणि सगळ्यात मोठे साक्षीदार म्हणजे माझ्या नानी या ठिकाणी बसलेले आहेत. भरपूर चर्चा चालायची, कुठे कुठे नाना अडकायचे, काही प्रमाण आमची नानी सांगायची. हो, आणि आमचं तासन तास चाललेलं संवाद संपायचा नाही, खंड पडायचा नाही, मनाचं समाधान व्हायचं नाही. हो, ज्ञान पिपासू वृत्तीने आम्ही दरवेळेला जेवढं जास्त भेट देता येईल तेवढं भेट देण्याचा प्रयत्न करायचो. आणि काय माहीत, कदाचित आम्हालाही असं माहीत असेल की नाही माहीत असेल काय माहीत, की आपल्याकडे जो आज क्षण आहे तो सोन्याचा आहे. आणि खरंच खूप सोन्याचे दिवस होते, खूप सोन्याचे म्हणजे एवढे नामाचे सुखाचे स्पंद होते ज्या वेळेला नाना होते तर विचारता सोय नाही. म्हणजे एकदम निश्चिंत. तुम्हाला सांगू का, ज्या वेळेला नाना होते ना त्या वेळेला देव भेटेल की नाही भेटेल याचं काहीच घेणं देणं नव्हतं. नुसतं नाना आहेत ना बस जायचं, भेटायचं, चर्चा करायची, गप्पा मारायच्या आणि नाना स्वतःच्या हाताने आम्हाला जीव घालायचे. बाकी आम्हाला पडलेलं काहीच नसायचं. हो, पण आता गेल्यावर वाटतंय की खूप मोठा अभाव तयार झाला आहे, खूप मोठा अभाव आहे, एवढा मोठा अभाव तयार झाला आहे ही पोकळी न भरून निघण्यासारखी आहे. हो, पण त्यांनी दिलेला जो निरोप आहे या निरोपाने तो जो अभाव आहे तो भावरूप आज होतो आहे. हो, निरोप एकच सांगितला की तुझ्या ठिकाणी कधीच अभाव नाही, तू देव आहे. हो, भावाचा सुंदर सांगितलेला अर्थ सदा सर्वदा नित्य, कधीही देवाचा अभाव झाला नाही, हाच खरा भाव आहे. आताही देव सदा जवळी असे तया लागी जण ज्याला समजलं तो गदगदा असे, बस हे सांगितलेलं आहे. बघा, अनुभव अनुभव ज्या वेळेला म्हणतो, हो आपण म्हणतो साधुबोध झाला नुरोनिया, हो त्याचं शब्द श्लेष सांगितलं ना, श्लेष आहे त्या शब्दामध्ये, न उरोनिया ठेला. हो, आणि शेवटी काय, ठाईच मुराला कोण गेला, अनुभव गेला, अनुभव. यामध्ये अमृत अनुभवातले काही दृष्टांत नाना ज्या वेळेला सांगायचे की पाण्याला तहान लागली लागत नाही, तरी आपण म्हणतो की मला देवाचा अनुभव आला पाहिजे. पाण्याला तहान लागेल का? पाण्याला तहान लागत नाही. तुम्ही देव स्वरूप असताना तुम्हाला कोणाचा अनुभव पाहिजे? देवाचा अनुभव पाहिजे. तुम्ही ब्रह्मस्वरूप असताना तुम्ही शोधता काय? ब्रह्म शोधताय. म्हणजे हे असं झालं, पाण्याला लागली असंच झालं ना. नाना सांगायचे की तू तुझ्या ठिकाणी फक्त काय कर, स्थिर हो तुझ्या ठिकाणी, आणि वृत्ती जर स्थिर झाली तर सर्व काही ब्रह्मच आहे. वृत्ती स्थिर होण्याचा प्रश्न आहे. आणि वृत्ती स्थिर होण्यासाठी काय पाहिजे? तर सद्गुरूंची कृपा पाहिजे, सद्गुरूने दिलेला बोध याच्यावर निष्ठा पाहिजे. नाहीतर आज खूप वातावरण बिघडलेलं आहे. बिघडलेलं काय म्हणेल मी, निष्ठा नाही. निष्ठा का नाही? अनुग्रह एकाचा, प्रबोध दुसऱ्याचा, अधिकार तिसऱ्याचा, आणि कीर्तनाला उभं राहिला की जय जयकार चौथ्याचा. का तर त्याने कीर्तन सांगितलेलं असतं म्हणून. कसं होणार? हे करू नका तुम्ही, हे अजिबात करू नका. हो, ज्याच्याकडनं अनुग्रह घेतलाय ना त्याला ते साधन तिथे पूर्ण करू द्या त्याला तिथे. कारण हे बघा, समग्र विश्वभर जर पाहिलं ना, एकच तत्व आहे, ब्रह्मतत्व आहे, एकच ब्रह्मतत्व आहे. तुम्ही एक ब्रह्म झाले, एर कोण वाया गेले. आमच्या नानाबाबांनी असं कधीच शिकवलं नाही, कधीच नाही. हो, त्यांच्याजवळ दुसऱ्याचा कोणी जर बसलेला असेल त्यालाही तसंच सांगितलं जे मला सांगितलं असेल. असं नाही की मी पोटचा आहे म्हणून मी श्रेष्ठ आहे. हा आलो, येतोय आवाज? तर असं नाही, भेदभाव अजिबात केला नाही. मी पोटचा आहे म्हणून मला खूप काही श्रेष्ठ सांगितलं आणि कोणी दुसऱ्याचा आला म्हणून त्याला खूप काही वेगळं सांगितलं असं नाही. हो, त्यांच्या ठिकाणी असलेला अद्वैत भाव हा प्रत्येकाच्या ठिकाणी समानतेने ओतप्रोत होता, समानतेने, अगदी समानता. हो, अद्वैत म्हणजे काय की ज्या ठिकाणी द्वैत नाही, ज्या ठिकाणी दोनपणा नाही, ज्या ठिकाणी देव जाणणारा दुसरा कोणी शिल्लक नाही. परत बोलतोय मी, देव जाणणारा दुसरा कोणी शिल्लक नाही. नाहीतर अशी ओवी या ठिकाणी की आपुलेने भेदेविन माझे जाणीजे एकपण, तयाची नाव शरण म्हणजे नाही का. हो, तुम्ही म्हणतात ना की शरण गेलं पाहिजे, शरण गेलं पाहिजे, तर शरणागती कशी असावी? तर शरणागती माऊली शिकवतात आपल्याला. आणि तेच नानाबाबांनी सांगितलं की आपल्या दोघांच्या भेदाशिवाय जे एकपण आहे, जे एकपण आहे, एकपण असं निखळ एकपण की त्या ठिकाणी तहान नाही आणि पाणी नाही, त्या ठिकाणी ज्ञाता ज्ञान ज्ञेय अशी त्रिपुटी नाही, त्या ठिकाणी जाणणारा कोणी नाही, त्या ठिकाणी जाणून घ्यायला कोणी उरला नाही, त्या ठिकाणी त्या नामाच्या स्पंदामध्ये समग्र अद्वैत, समग्र एकरूप झालेलं जे आहे ते खरं ब्रह्म आहे. आणि त्याचा अनुभव घेत असताना आपल्याला अनुभव शून्य व्हावं लागतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हो बघा, आपण चिंतनाला बसतो आणि आपण जर संकल्प करून बसलो ना की मला देवाला भेटायचंय, देवाला भेटायचंय, ही सुद्धा इच्छा आहे आणि ही सुद्धा इच्छा आपली निवृत्त झाली पाहिजे. कारण प्रत्येक इच्छा निवृत्त झाल्याशिवाय वृत्ती स्थिर होणार नाही. हो बघा, चिंतनाला बसल्यानंतर बरेचसे विघ्न येत असतात. या सगळ्या आपल्या अंतःकरणाच्या वृत्ती असतात. समग्र वृत्तींचा नायनाट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वृत्ती स्थिर होणार नाही. आणि ज्या वेळेला वृत्ती स्थिर होत नाही त्यावेळेला आपल्याला दिलेलं हे शास्त्र आहे, या शास्त्राचं वाचन, या शास्त्राचं चिंतन हेच आपल्याला वृत्ती स्थिर व्हायला कारणीभूत असतं. हो, आणि म्हणून हे केलं पाहिजे. तेही नाही जमलं, हो, आमच्या तर शंका संपायच्याच नाही, नाना आम्हाला तसं काहीच होत नाहीये, कसं काय होत नाही बस. हो, आणि त्या वेळेला ते बसवायचे आणि बसून पुन्हा शक्तिपात करायचे. हो, आणि त्या एका स्पंदामध्ये आम्ही जवळजवळ कितीतरी शास्त्र अनुभवायचो, कितीतरी शास्त्र. तुम्हाला सांगू, चालतं बोलतं ग्रंथांचं जे भांडार आहे ना ते म्हणजे आमचे नाना बाबा, चालतं बोलतं ग्रंथांचे भांडार. हो, तुम्हाला सांगतो, त्यांच्या प्रत्येक स्पर्शामध्ये ब्रह्मरस, हो, त्यांच्या बोलण्यात ब्रह्मरस. आणि बोलता बोलता म्हणजे मी ऑब्झर्वेशन करायचो नानांचं प्रत्येकाविषयी जे वागणं हे कसं आहे, तर कोणाचाही कॉल यायचा ते बोलायचं, तर त्यांचं फक्त ऑब्झर्वेशन केलं मी बारीक, तर ते फक्त एकच विनंती करायचे, माझे जेवढे आहेत ना त्यांना सगळ्यांना सुखात राहू दे बस. हो, आणि सुख कोणता? ब्रह्मसुखच, दुसरं काहीच नाही. कोणाचाही फोन आला तर सगळ्यांना सुखात राहू दे बस. आणि सुख जे आहे ते खरं म्हणजे ब्रह्मसुखच आहे. ब्रह्मसुखा व्यतिरिक्त त्यांनी इतर कोणत्याही ठिकाणी आश्रय घेतला नाही. हो, आणि विषय तर काय सांगावे, ज्ञानेश्वरी तर तासन तास बोलायचे. हो, बोलता बोलता कितीतरी वेळ व्हायचा. हो, बोलणं संपायचं नाही. काही वेळेला आम्हाला सांगावं लागायचं, नाना तुम्ही आता बोलू नका, आम्ही आता घरी जातो. हो, प्रकृती बिघडलेली होती पण बोलायचे. आणि काही वेळेला तर आवाज बंद झाला होता पण आम्ही जायचो त्या वेळेला त्यांना कुठून कंठ यायचं काहीच समजायचं नाही आम्हाला, पण ते तासन तास बोलायचे. आणि ही आमच्यासाठी खूप मोठी पर्वणी होती, खूप मोठी. तुम्हाला सांगू, शंका ज्या आहेत ना त्या कोणीच सोडवल्या नसत्या आमच्या, अशी शंका असायच्या. हो, शंका अजूनही आहेत, पण त्यांची कृपा एवढी आहे की आता ते शंका एवढ्या शंकेसारख्या राहिल्या नाही. हो, अमृत अनुभवासारखा ग्रंथ असायचा आणि त्यावेळेला आम्ही ज्या वेळेला शंका विचारायचो त्यावेळेला त्यांनी क्लिअर स्पष्ट, काही घटक असे होते ते त्यांनी वाचलेले नसायचे, पण गुरुकृपेच्या जोरावर आणि त्यांच्या निष्ठेच्या बळावर ते अगदी अचूक सांगायचे आणि आमच्या शंका सोडवल्या जायच्या. तर मग असा एक महात्मा माझ्या जीवनामध्ये आला, हे म्हणजे मी खूप मोठं भाग्य समजतो, खूप मोठं, खूप मोठं, किती मोठं भाग्य की याचं वर्णन मी शब्दांनी तरी नाही करू शकत. आणि म्हणून गुरु हा संत कुडीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विन नाही देव तुझा कदा काळी असेना. गुरुशिवाय दुसरा कोणताच नाही. गुरु सुखाचा सागर, गुरु प्रेमाचा आगर, गुरु धैर्याचा डोंगर. हो, एवढं माझं नानाबाबांबद्दल अतिशय प्रामाणिक असलेलं मत आहे, अतिशय प्रामाणिक असलेलं. तर असे माझे नानाबाबा यांची कृपा आजही आहे, ती प्रत्येक जन्मी मला लाभावी. मी तर प्रार्थनाच करतो, सदा सर्वदा योग तुझा असा. हो, सदा सर्वदा सदा आणि सदा सर्वदा सम आणू नाही विषम, हेच खरं ब्रह्मतत्व आहे. ते ब्रह्मतत्व त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. त्या ब्रह्मतत्वाचा उकल त्यांनी सांगितलेला आहे. ब्रह्मतत्वाचा अनुभव घेत असताना तो कोणत्या विनियोगाने करावा, कसा विनियोग करावा, साधनेचा कसा विनियोग करावा, याची ठराविक नाही, थोडी नाही, प्रत्येक बाजूने, प्रत्येक घटनेने, प्रत्येक वृत्तीच्या स्पर्शाने त्यांनी आम्हाला समजवलेलं आहे. आणि म्हणून की गुरु असाच असावा मन बळकट, की त्याचं धरावं मनगट. आणि आमचे गुरु तसे होते, आम्ही मनगट पकडलं नाही, त्यांनीच आम्हाला पकडलेलं आहे. हो, आणि सांगितलेलं आहे की तू ब्रह्म आहेस, तू देव आहेस, हो, तू निखळ ब्रह्म आहेसच, तू दुसऱ्या डोक्यात विचार आणूच नको, बरं का. आणि ते कसंच आहे बघा, मी देह आहे ही वृत्ती आहे आपली, वास्तविक आपण ब्रह्म आहोत. हो, त्याच्यानंतर मी ब्रह्म ही वृत्ती आहे, मी देह ही वृत्ती आहे, दोघं वृत्ती आहेत. सापेक्ष मी तुम्हाला सांगितलं ना, हे हा सापेक्ष भाव आहे. मी देह आहे ही आपल्याला जाणीव आहे, या जाणीवेपासून मी ब्रह्म आहे या जाणीवेपर्यंत, तर जाणून नेमते करी माझे मन, या निरपेक्षतेच्या भूमिकेपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. ही निरपेक्षतेची भूमिका आपल्या ठिकाणी आली पाहिजे. आणि हेच इसेन्स ऑफ स्पिरिच्युअल लाईफ, हेच खरं आध्यात्मिक जीवनाचं सार आहे, दुसरं काहीच नाही. आणि असं निखळ सांगितलं, निखळ, घोटाळा अजिबात नाही. हो, आजही वाचतो ना ज्ञानेश्वरी, असं वाटलं नाही की हे मला माहीत नाही, असं कधीही वाटलं नाही, आजही वाटत नाही. हो, आणि जीवनमुक्ती प्रकरण आहे अमृतानुभवामध्ये, 9वं प्रकरण आहे. आणि ते 9वं प्रकरण ज्या ज्या वेळेला मी वाचतो ना त्या वेळेला डोळे चिंब झालेले असतात आणि मला फक्त नाना बाबा आठवत असतात. हो, की खरं सांगू का, परमार्थ हा सांगणं वेगळं आणि परमार्थ हा जगणं वेगळं. हो, नानांनी सांगितलं असेल तेवढं असेल तेवढं असेल, पण सांगण्यापेक्षाही ते आधी त्यांनी खूप ते जगलेले आहेत परमार्थ. नुसतं सांगायचं म्हणून सांगायचं नाही, तर आधी केले आणि मग सांगितले. असे माझे नानाबाबा होते. त्यांच्या चरणावर पुन्हा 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 मी दंडवत घेतो आणि या माझ्या प्रवाहाला त्यांच्या चरणी मी अर्पण करतो. बोला पुंडलिक वरदा.